बापा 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 बापा, किती खाल्लं पंगत मध्ये.
काय पंगत मध्ये खा बाप्पा, काय करते यायला मागून पोरी, डोक्याला ताण मारा काय नाही महिने रे बाप्पा.
आणि तू एकटी झाली पोरी. हो ते काय हा काहून जेवले नाही काय?
काय करणं. हा असा घास नाही खाल्ला घास, ताट तसेला तसे वाढेल होते.
हो त्याच्या मी म्हणलंच की आता बारा वाजता सुटेल आहे.
नमस्कार सगळ्याला, कसे आहात सगळेजण? मस्त असणार आहे. आज सोमवार आहे, म्हणजे चला दर्शन घेऊया महादेवाचं. बायका सगळ्या पुढे गेल्या आणि मला हे पा रुद्र सोबत आणणार. काय नाही टाकून दे पुढे आता, दिली दादा पुढे टाकून दे आता. चला मला दर्शन घेऊन येऊया. आता वाजले साडेपाच, संध्याकाळचा टाईम झालेला आहे. जशी शेणाचं जाऊया आणि पाय लागून देवाच्या. आता अजून इथून जाऊन स्वयंपाक सुद्धा करणे. तशी सानू आहे म्हणा घरी, थोडंफार काही करून ठेवते देवी. ते तरी चल पहिले देवाला टाकू मग. आता नवीन नवीन काही ना काहीतरी सुविधा होईल इकडं, म्हणजे झाडं लावले, मंदिर मस्त होईल. चला आज पाहून ये तिकडे जाऊन बी. गाडा सुद्धा व्हायला आला इकडं. आता म्हणतात श्रावण महिन्यामध्ये प- इथं यात्रा सुद्धा भरणार आहे म्हणतात. काय सांगा आता, आम्ही झाडाला जगले की नाही पाहू आता. चला भेटते तुम्हाला दहा मिनिटात. चला चला दादा आम्हाला देणार रे आण. अरे तर हातली पुढे देणार रे भाऊले. आणि चाल दर्शन करायला चाल पहिले. दे ना दोन तीन कुरकुरे हातामध्ये भाऊच्या. घेऊन जरा केली घे जरा धर ना, घे ना तू रे. चला
पालटे कुरकुरे.
हाय का कुरकुरे? चला चल तडलो,
काय टाकलं नाही आला ठेवतो मी.
चल दर्शन करून चल ना. चल दर्शन करायला इतक्या लांब आला ना, पाय पडायला. चल चल संदेश, चल दर्शन करायला. ओ संदेश पाय लागेल लगेच ये, चल चल सोनल चल, पाय लागेल चल लगेच ये. चला पाय लागेल वापस ये अजून. चल लवकर संदेश. उंबरण काय
अजून काय आहे तिच्यात? एक झाड ते दोन झाड होते ना आपलं.
हो एकदा एक व्हायला का वा?
नाही होय, दोघी बी आहे.
आव हे कसं मला याचं वाटायला लागलं हे झाड तर आपलं बदामचं.
नाही होय?
मग कशाचं आहे झाड? मग बघा झाड लावलं तर उंबराचं आम्ही नाही कोणतं एक नवीन झाड याच्यामध्ये.
आमचं नाही शिंदे बदामचं पाणी.
आमच्या कुठे
तुमच्या आडा तिकडे पुढे.
हे पिपळाचं सारखं लावायला तर वाटतं इथं जगलं.
हा हा ते
आणि बाया म्हणे की वायली म्हणे.
पुरं व्हायलाच होतं
आणि तरी ते ते याचं लावायला तर वडाचं ते ते कोणतर मला ते सारे नाही
ते कोण लावलं तो? ते नाही लावायला.
तेच तेच आहे वाटतं सारिकाचं तो.
मग नाही, हे सारिकाचं गंधा फसलो. आणि हे हे पाय, हे हे कोणाचं आहे हे?
हे तुम तुम्हा शेजारी तुम्ही की कोणाच होत्या?
हा मीच होते ढावं. हे म्हैस हे बी उमराचं आहे का मग?
हा ते
जगलं बा आहे किंवा.
हे आडी होतं दादाच्या.
आणि हे पाय आहे दादाचे, हे जगेले बा हे बी.
जगेला आहे तर जगला तिथं.
हम्म. पण पाणी पाहिजे बाई त्यांना.
पाणी जात असेल ना.
अजून संध्याला कोणतं झाड लावाल तर य.
पुढे आहे ते. ते तिकडे आहे वहिनी.
हम्म? नाही वा, मा आधीच लावाल तर ना.
त्याचं जायला वाटते. हे हे हे
कोणचं? हा तुमचं जिंकलं. हे निकूच आहे की या आडी लावाल तर ना वा.
नाही निकीचं दूर होत.
नाही नाही हेच नाही, राणीचं आहे, राणीचं हे.
हा ते नाही व माय निकू दुईचा आहे ते तुम्हाला तिकडलं माय आहे.
हा हा मग राणीचं आडीच कुठं तर होतं मग.
हा निंबा आहे ना राणीचा वाटते.
लिंबाचं राणीचा होता काय मग आडलं जवळ आयलं वाटतं.
हा संध्याचं होतं अडला निंबाचाच होतं संध्याचं बी ते जगलं नाही.
हम्म. बाकी खुशी गौरीचे जगले वाटत तिकडे बी बा. हे पिपळा झाड पा किती लावेले. हा ए एक आंब्या आंब्या जवळ आयलं बाई.
काय करते बाई?
आज वण करायला लागली बाई. दर्शन घेऊन आलो आताच महादेवाचं. पण काय करते एवढं आवडीने महादेवाचं दर्शन करायला गेलं पण आम्हाला मंदिरात येऊ दिलं नाही. आखरी जी ते परची बसताना चालू इथं आखरी ते बाहेर येऊन दर्शन घेणं पडलं आणि चाललं आलो.
खाऊन नाही. हा.
मग कच्चे एवढा झाले नाही तेच घरी काहीच नाही, आतमध्ये उभी दिली नाही.
पाणी गिनी काहीच नाही.
आणि ते आम्ही झाड लावले की असे मस्त जगले होते, काय सांगा, एकदम मस्त झाड जगले.
मस्त जगली असतील ते आता.
असं वाटलं की उलट कोणाला विचारले का झाड जगले का, कोणी म्हणजे जाय वायले वायले टवटवी अजून बी.
पाणी देताना त्याला पाणी असते ना चालू.
अहो माझ्या गवत आजूबाजूच वाहिलं पण ते झाड जगले. दीपाली काकून आज बी झाड लावली आहे.
हा, तुला काऊन नाही लावलं मग?
काही लावलं नव्हतं, जास्त झाड नव्हते ना,
हम्म.
जास्त झाड नव्हते ना, मग काही लावले नाही.
नाही का?
हां
ते काकूनच लावलं का मग?
मड्डराणी बी आलती
हा हा, माहीत आहे.
म्हणे, सानू काऊन नाही आली म्हणलं, काही नाही आली ती. लय पुरी होत्या.
माहिती आहे मला, दिसल त्या.
हा दीपाली, अजून गायत्री, लय हा श्रद्धा, ते तिकडल्या पुरी होत्या, लय पुरी होत्या.
श्रद्धा. हम्म, आज सोमवार आहे मग सर्व जाता.
हा पण ते आज नव्हतं बंद करायला पाहिजे
आजच मेन त्याला माहित होतं आज.
आज. हा
त्याला माहित होतं ना मग की आज बायाचा उपवास आहे, सोमवार आहे ना.
आजच बंद केलं. नको हात दिला बेटा, काय करशील, डोके मारी झाली. मला जाऊ दे आता. आता आठ लोक आलं मला दर्शन घेऊन तर जाणंच पडेल की नाही. मग दार तिकडेच पूजा केली आणि तिकडे दर्शन.
हा,
रडू रडू नको, राहू दे ना बाळा रे, ऐकत जाय ना.
जाऊ दे. <laughs> जाणं होतं जाणं होतं जाणं होतं, गेले आता जाऊ दे.
श्रावण महिन्यात मस्त छान मस्त झालं ते मंदिर आता, मोठं झालं मंदिर.
हाव, मोठं झालं मस्त. पहिले उसकच आहे.
आता अजून रा अजून राहिलं आजूबाजू करायचं, आता करतील ती.
ते ते परिक्रमाचं बी केलं ना आता.
हा हा मस्त झालं आता.
मस्त.
आता पाच वक्त झालं.
हम्म, शो गी सर्व झालं आता.
हा
पण तिथे जत्रा बी भरत जाईल मला वाटते.
श्रावण महिन्यामध्ये.
हम्म, चांगली जागा बी आहे आणि तरी भऱ्या जोगती मोठी आहे चांगली.
हा हा हा
पण तरी पळ्या गिल्याचा धाक आहे.
नाही आता हे करते ना, हे लावणे तरी आपलं जाई नाही ते मामाच्या घरी स्टीलची ग्लीर लावेले, तशी ग्लीर लावणे.
आजूबाजून जाईल. हा हा हा. ते याच्या लागल्या भवानीवर तशा.
हा हा तशा.
म्हणजे कसं कोणी आलं गेलं फक्त.
मस्तच केलं. कोण आलं गेलं तर हां पुढच्या बा पासून तर तरी बी बरी मस्त आहे आता जत्तर बित्तर सर्व.
हा हा आता मस्त बनतील तरी.
बरं आहे आपल्याला जायला कामाला.
आडले आडले आपण काही जास्त लांब जात नाही.
हो.
आडले आडले आपल्याला बरं आहे की नाही.
हम्म. चल कर लवकर.
हा चालेल, मी करते पटकन तशी. पप्पाला सुद्धा भूक लागली आज, पप्पा दुपार जेवायला नाही आहे की नाही.
हम्म. हम्म.
पटकन करून.
हे बा हवा सुटली, आबाय आलं आणि नेमकं बाया पंगतमध्ये गेल्या जेवण करायला आहे ना.
अहो, काय नाही व वाढले व ताटं वाढले, नुसतं घास घ्यायचा आणि वारा उद्या सुटलं.
हां आहे की
बयाचे पान तशा तशी कोण घास बी नाही खायला, घास बी
<laughs> पान बंद वा अनाचा नाच झाला आहे की.
सगळं अन्नाचा नाश आहे रे देवा. जसं कधी पंधरा वीस मिनिटं कधी विसरायला असतं ना तर बाया जेवण होऊन गेले असते.
हम्म.
नाही तर मग अगोदर येतं वाड्याच्या अगोदर त्या अन्नाचा नाश तर नसता झाला.
तर मग ते तसे ते ते तकदीरात नसेल तुमच्या बायाच्या
अहो कोणीच नाही जेवला.
तर हा ना मग ते लोक म्हणता नाही का हातचा घात हसीच राहते, तशी गंमत झाली ते आहे की नाही.
तुमची मला विचारून जेवली का जेवायचं?
नाही माहिती कशाच जेवली नाही की.
जेवण कशाचं आहे, वारा उदानच कसं आहे.
अहो कोणच काही खाल्लं नाही.
काय खाते, हवा किती सुटली, हे हे वातावरण किती बिघडलं.
आणि तर आमचे लेकर झोपलं हो.
हं आता जरा मोसम दबला नेमक्याच.
पप्पा का वारा आणतो. अरे
बाया का ताटावून डायरेक्ट कुदली.
काय झालं राणी मला सांग, इकडे इकडे ये जरा गोष्ट सांग.
राणी पप्पा काय म्हणता पाहिजे,
काय
जेवल्या नाही कोणत्याच बाया खरीच ते लबाड बोलले मग सांग बरं.
कोणी जेवलं नाही बा.
जेवल्याने वारा उदान.
आहे की तुम्ही गेलते काय?
ती बी असती ऋतू बी
आहे ना ते ते पण म्हणतं पडला की उभा होता मग.
सर जे ज्याच्या ज्यापाशी मंडपाशी एकेका वेळेपाशी एक एक जण उभं होतं तरी मंडप उडाला.
हाव काय एंगल धरून हा
हा इंगल नव्हते ती लाकडी वेळ होती, टोकर टोकर.
बांबूचा होता.
हा तेवढं खायला काम सकाळी आलं नाही बरं.
हां सांगा
आणि बरोबर बायाला वाढलं चालू झालं.
हां
काय करसा ते लग्नावाला किती बिचारा किती ताट उचलणं पडले असते.
ते तसंच असतंय.
आता पानं पारसे एक एक पानं असं एक जेवले असती.
आनंदा नंदाय नाथ झाला तो.
काय करसा
रुद्र गेलता का रुद्र? हृदय फार पुढे कुठून गंमत पोर आणि ते डोळ्यात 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 गिदाळा गेलता का जेवण करायला गेलता आता?
तू गेलता जेवण करत सांग ना पप्पाले मंडप उडवता म्हणून.
नाही नाही जेवतो ना.
वा
मला लेकरानं काहीच नाही खाल्लं हो, जिलेबी खातो म्हणे वारा जाऊन सुटलं खालच्या खाली पडले जिलेबी.
<laughs> जिलंबी काय जिलंबी बी राहिली आणि सगळीच राहिला आहे की नाही?
हा गिलास तुम्ही नेलता का? कोण सुचतो का?
हो
काऊन वारा जाऊन सुटलं का?
हा
हवा
हा काऊन वारा जाऊन
हा
जेवण
सुटलं का?
थांबा जरा, काय म्हणते पाय जरा.
चालत होता.
हा
जेवण चालत होता मी.
जेवण करत होता तू, हवा आलती.
हालती म्हणून तो हा
हा डोळ्यात गेलता का गिदाळा की नाही? ना कोणा डोळ्यात गेलता?
दुसऱ्या आधी.
हाव काय
अहो मम्मी डोळ्यात गेला, मम्मी डोळ्यात गेला म्हणजे चाल बाबा आता खात खरकटाच्या घरी गेल्यावर पाहतो.
हाव का रे? मग तू जेवला का बेटा? हा <laughs> डोळ्यात जायला का अजून मी गिदाळा? अरे तू खूप नाटकी आहे मागे आहे. आता याच्या डोळ्यात राहिलंच का जायला अजून?
काय झालं येतं वाटते
म्हणजे मग तुम्ही याला घास बी नाही खाल्ला समजा.
आ, हातात घेतली अर्धी अर्धी पोळी बी नाही खाल्ली. काय सांगायला घ्यायचं खाणं आणि वारा सुरू झालं.
हम्म.
कोणा कोणा बायाला वाढणं चालू होतं.
तू तर म्हणतो आहे तू तर म्हणतो अर्धी अर्धी पोळी बी नाही खाल्ली. <laughs>
मग तेच ना असे काले म्हणून ठेवले ना आहे.
हा.
तर त्यांनी डवणी दिली ते मला डवण्यात काय जेव्हा काल वाक्य होती नाही वारा सुटली. तर ते लोक माझ्या म्हणते जेव्हा लवकर लवकर जेव्हा
पण मो मोसम येल होता की त्याने सध्या पंगत बसायला दिसते पाहिजे होती.
हे जाऊ देते एकदा.
हम्म.
लय अनास नाच झाला हो, लय अनास नाच झाला.
एवढा नाच नसता झाला ना.
इकडं हा
कमी कमी दोन तीनशे बाया बसेल असतील.
ज्यादा बाप्पा जिकू- तिकडे मंडप होता, इकडे उजव्याच्या घराकडे मंडप होता.
कारण की बायाची लय मोठी पंगत असते ना, कारण की एकच पंगत असते की नाही, जनरल असते ना ते पंगत आहे की नाही बाई?
मग किती बाया होत्या जेवण करले.
म्हणजे मोला हा हवाय ना.
मंडप मोडला काय? हवा आहेत आहे की.
हा.
हम्म. वारा उदानाचा दिवस आहे बेटा, ते काही खरं नाटक नाही वारा उदानाचे.
कोणी कोणाच्या शेतात कोणी कोणाच्या ना
पाहून आली तांदूळ आली हे
हो काय? हा
दिसलं पडा.
हवा तांदूळ आली.
हा हवा.
हा.
आणि जाशील का जेवण करायले?
हा.
जाशील जेवण करायले?
हा.
हावच म्हणते साला.
हवे हवे.
त्या बिचारा मंडपाला दो लग्न मला काय मग कम मन दुखला असेल का?
आता तो काय करेन बिचारा, त्याच्या का हातचा आहे?
ताटा उठून गेला बाया साऱ्या साऱ्या.
त्यानंतर खाऊ घालायचं काम केलं की नाही.
या रात्री काय मॅडी जेवण करायला गेलतो.
तर माणसाच्या काही हाती आहे काय? कोणाच्या हाती असतात?
पण ते जरा थांबायला पाहिजे होतं मग म्हणणं होतं.
फक्त थांबल्या असतं तर ते जरा आता नाही घंटाभरान बसली असती पंगत, मोसम गेला.
घंटाभरा बसले म्हणजे संध्याकाळी बोलत पोराचं लग्न तर संध्याकाळी बोलत होतं.
हम्म. पण कोणाला कसं वाटतंय की लवकर होऊन गेले पण मोकळं होऊन जातो आपू. तसं थोडी माहिती ते एकोएकीच वातावरण चेंज झालं ना लगेच.